आपल्या देशाला अनेक महापुरुषांचा महान वारसा लाभला आहे शेतकऱ्यांनी कष्टकऱ्यांनी बुद्धिवंतांनी रुजलेल्या संदोषणाचा विजाचा वटवर्ष झालेला आपल्याला आज पाहायला मिळतो आहे चंद्रयान मोहिमेच्या यशाने भारताचे नाव आता अंतराळ तो नक्षरांनी कोरले गेले आहे या ऐतिहासिक घटनेचे आपण साक्षीदार आहोत ही आपल्या सर्वांसाठी भानक्याची गोष्ट आहे आंतरविज्ञानाकडे अभ्यासात्मक तसेच व्यासात्मक दृष्टिकोनातून पाहण्याची वेळ आली आहे हे दर्शवणारी ही घटना आहे जनसामान्यांचा उज्ज्वल भविष्यासाठी त्यांचे जगणे सुखकर करण्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञानाची कास धरणे महत्वाचे आहे आपल्या भारत देशाचे आपल्या महाराष्ट्र राज्याचे भविष्य तुमच्या हाती आहे आणि त्याची तयारी तुम्हाला वर्तमानातच करावी लागणार आहे शेती पासून माहिती तंत्रज्ञानापर्यंत प्रत्येक क्षेत्राचा विज्ञानाच्या आधारे विचार करून भविष्याचा वेध घ्यावा हवा त्यासाठी सर्वप्रथम शिक्षणाचे अन्याय साधारण महत्व लक्षात घ्यायला हवे महाराष्ट्रातील तुम्हा विद्यार्थ्यांच्या शिक्षणांचा दर्जा वाढवणार आम्ही सदैव भर दिला असून विविध शैक्षणिक सुविधा तुमच्यासाठी उपलब्ध करून दिल्या आहेत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने नवनवीन उपक्रम राबविणार राबिन्यावर भर देण्यात आला आहे यात प्रामुख्याने मुख्यमंत्री माजी शाळा सुंदर शाळा या, या स्पर्धात्मक अभियानाचा समावेश आहे या अभियानांतर्गत चापोरी बाहेरील विविध उपक्रमांच्या माध्यमातून शाळा परस्परांची स्पर्धा करतील व त्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासास चालना मिळेल विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोळी निर्माण व्हावी व त्या योग्य साहित्या प्रती त्यांच्या अभिरुचित व सामान्य ज्ञानात वाढ व्हावी यासाठी महावाचन हा शेती विषयक कामाची आवड निर्माण व्हावी तसेच लागवडीचे तंत्रज्ञान त्यांनी आत्मसात करावे यासाठी माझी शाळा माजी परसबाग हा अभिनव उपक्रम राबविला जाणार आहे सार्वजनिक स्वच्छता ओ त्या माध्यमातून चांगले आरोग्य जोपासता यावे यासाठी स्वच्छता मॉनिटर टप्पा दोन हे अभियान राबविण्यात येणार आहे या सर्वक्रमात राज्यातील सर्व शाळांनी उत्सू उस्थु, उत्सूरपणे उस्थु, सहभाग घ्यावा असे आवाहन मी या प्रसंगी करीत आहे राज्यातील सर्व शासकीय शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी एक राज्ये एक गणवेश योजना राबवित आहोत गणेश उत्सवा सोबत सर्व मुला मुलीं मुला बूट आणि पाय मोज्यांची जोडी देत आहोत तुमच्या पाठीवरील दप्तरांचे ओझे कमी करण्यासाठी पुस्तकांना पाने जोडण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे तुमच्या शरीर स्वास्थ्यासाठी शालेय पोषण आहारात सुधारणा करण्यात येत असून त्याद्वारे राज्याच्या राज्याच्या विविध भागांतील

पोषण आहारा सुधारणा करण्याची करण्यासाठी आम्ही भारतीय असोसिएशन करार केला आहे विद्यार्थिनींच्या शारीरिक समस्या दृष्टीने राज्यातील सर्व माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमध्ये शासनातर्फे सॅनिटरी नॅपकिन पुरवणारी मशीन लावण्यात येत आहेत जेणेकरून मुलींना सॅनेटरी नॅपकिन किसोता संकोच उपलब्ध व्हावेत तुम्हा सर्वांना नोकरीच्या अधिकाधिक संधी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून या, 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 या संस्थेबरोबर आपल्या सरकारने करार केला आहे पूर्वी यत्या पासून दिले जाणारे व्यावसायिक शिक्षण आता इयत्ता सहावी पासून सुरू होत आहे व्यावसायिक शिक्षणाच्या अद्याप प्रशिक्षणाद्वारे तुमच्यापैकी सुयोग विद्यार्थ्यांना जर्मनीमध्ये नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी त्या देशाची करार करण्यात येत आहे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार आसपासच्या परिसरातील उच्च शिक्षणाच्या आणि नोकरीच्या कक्षा विचारात घेऊन त्या दृष्टीने मनोवैज्ञानिक चाचण्या घेऊन तुमचे आणि तुमच्या पालकांचे समुपदेशन करण्यात येत आहे सर्व शाळामध्ये डिजिटल लायब्ररी इंग्लिश लँग्वेज लॅब स्टेम लॅब रोबोटिक लॅब इत्यादी उभारून त्याद्वारे तुम्हाला एकवीसव्या शतकातील शिक्षणाच्या अद्यावात संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे राज्यातील काही शाळांची सध्या स्थिती आणि शासनाच्या अनुदानाच्या मर्यादा विचारात घेऊन दत्तक शाळा योजना राबविण्यात येत आहे जेणेकरून त्या शाळामध्ये चांगल्या भौतिक सुविधा पुरवता येतील मित्रांनो या राज्याचे देशाचे भविष्य तुमच्या हाती आहे तुमचे यश हे उद्याचे सक्षम महाराष्ट्राचा पाया असेल त्यासाठी तुम्ही सर्वांनी कला क्रीडा ज्ञान विज्ञान अशा विविध क्षेत्रात पारंगत व्हायला व्हाल हवे शासन आपल्या दारी सारख्या अभिनव उपक्रमाची तुम्हाला तुमचे भविष्य घडविण्यात साथ मिळणार आहे सध्या महाराष्ट्रातील कोट्यवधी नागरिकांना याचा लाभ होत आहे तुमच्या स्वप्नांना वेग देण्यासाठी सायकल पुस्तके गणवेश यासह अनेक वस्तू साधने आपण उपलब्ध करून देत आहोत सर्वांगीण विकास व्हावा यासाठी खाते वाटप सुरू आहे शासन समाज हे जसे तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी विविध स्तरांवरून प्रयत्न करतायत तसाच विचार तुम्हीही अगदी अगदी छोट्या गोष्टीपासून करू शकता तुमचे घर परिसर गाव स्वच्छ राहावे हे जसे तुम्हाला वाटते तसे तुमची शाळा सुंदर करण्यासाठी रोज थोडा वेळ द्या त्यातून आरोग्य आरोग्यदायी आणि समाज घडू शकेल तुम्ही हा बदल घडू शकता हा बदल स्वतःपासून सुरू करावा लागतो असे मला वाटते या बदलातून तुम्ही प्रगत महाराष्ट्रासाठी महत्त्वपूर्ण योगदान देऊ शकाल यात तुमचा सहभाग तुम्ही नक्कीच नोंदवाल अशी मी अपेक्षा बाळगतो या प्रसंगी सर्व पालकांना व शाळांच्या माजी विद्यार्थ्यांना मी असे आवाहन करीत आहे की त्यांनी आपल्या शाळेप्रती उत्तरदायित्व भावनेतून या त्या शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी यशा यथाशक्ती आपले योगदान लाभे जय हिंद जय महाराष्ट्र आपला मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब